नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. माईक नाही आहे माझ्याजवळ, थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम आहे, तर थोडं समजून घ्या. आजचा अभ्यास दौऱ्याचा हा चौथा पाचवा दिवस किंवा सहावा दिवस आहे. आजचा मुक्काम हा MLA भवन नागपूर येथे आहे. तर थोडासा वेळ मिळाला त्यामुळे व्हिडिओ बनवावं वाटलं असं मला वाटतं, कारण कमेंट्स खूप साऱ्या येत आहे की मॅडम इतक्या छोट्याशा पोस्ट आहेत किंवा इतक्या छोट्याशा जागा आलेल्या आहेत तर आमचं होईल का? म्हणजे 763 काहीतरी समथिंग पदांची जाहिरात येणार आहे असा GR फिरत आहे सर्वकडं, तर आमचं कसं होईल किंवा आम्ही तयारी करणार आहे, इतके सारे विद्यार्थी आहोत तर आम्हाला इतक्या कमी जागांची तयारी आम्ही कसं करू किंवा खूपच जागा कमी येत आहे. तर मला एकच सांगायचं आहे की जे MPSC करतात किंवा कंबाईनचे पेपर देतात त्यांना माहीतच आहे, किंवा तुम्हाला माहीत नसेल तर माहीत करून घ्या, हे सांगते मी की ज्या कंबाईनच्या जाहिरात आहे किंवा राज्यसेवेची जाहिरात आहे ती अशी हजारो लाखोंची जाहिरात कधीच येत नाही. ती जाहिरात अशीच येते, 400-500ची जाहिरात असते फार फार तर, किंवा 600 जाहिरात असते, तरीसुद्धा मुलं तयारी करतातच ना. मग आपल्याला काय हरकत आहे तयारी करायला? आपल्या जागा वाढू शकतात ना, थोडीशी अपेक्षा ठेवायला आपल्याला काहीच हरकत नाही आहे. तर अपेक्षा ठेवूया थोडीशी आपण, आपलं वाढत जाईल, जागा वाढतील किंवा जागा वाढतील आणि त्यामध्ये इम्प्रूव्ह पण होत जाईल. आता सर कसं झालं आहे की वन विभागामध्ये मनुष्यबळाची खूप कमतरता आहे, कारण एका रेंजमध्ये जिथं 10 लोकं पाहिजे तिथं 7-8 लोकं आहेत, किंवा मग आता हे इतकं नाही सांगू शकत मी, पण रिक्त जागा आहे तर जागा भरण्याचं काम शासन स्तरावर चालू आहे. तुम्ही तुमचं काम काय की अभ्यास करणं. आता आपल्यासमोर काही जाहिरात नव्हती की येईल का नाही बाबा हेच आपल्याला माहीत नव्हतं, पण आता माहीत झालेलं आहे ना की जाहिरात ही येणारच आहे, आणि जाहिरात येणार आहे माहीत झाल्यानंतर आपल्याला समोर एक दिशा मिळते. दिशा मिळाल्यानंतर आपल्याला काय होतं की चल बाबा आपल्याला माहीत आहे ॲड येणार आहे तर आपण त्याची तयारी करूयात. तर तयारी चांगली जोरदार करा, तुमच्यासमोर ॲड आहे म्हणजे येणार आहे, कधी ना कधी येणारच आहे, हे निश्चित झालं की यावर्षी ॲड होणार आहे. कारण वनरक्षक पदाची जाहिरात ही 3 ते 4 वर्षानंतर एकदा होते हे तुम्हालाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे. पण ह्या वर्षी असं होणार होतं की जागा रिक्त होत्या भरपूर, वन विभागाला मनुष्यबळाची खूप जरुरी होती, त्यामुळे जागा काढणं हे जरुरी होतं, पदभरती घेणं हे खूप जरुरी होतं. त्यामुळे पदभरती येणार हे माहीतच होतं, पण कधी येणार हे माहीत नव्हतं. आता ते जवळजवळ डिक्लेअर झालंय आणि आता पोलीस भरतीची सुद्धा खूप मोठी जाहिरात येणार आहे, जवळजवळ 12-13 हजारांची जाहिरात आहे ती. आता ही मोठी जाहिरात नाही आहे पोलीस भरतीच्या, इतर ज्या जाहिराती आल्या त्या मानाने, पण तुम्ही पहा 2019 पासून दरवर्षी पोलीस भरतीची एक्झाम होत आहे, कितीतरी प्रमाणात भरत आहे. मग हे बंद होणार आहे का? तर नाही होणार. म्हणजे दरवर्षी पोलीस भरती होते तसं forest guard सुद्धा आता दरवर्षीच होणार आहे. त्यामुळे तुम्ही चांगली तयारी करा. ह्या वर्षी जरी 763 पदं आली तरी येणाऱ्या नेक्स्ट इयरला चांगली पदं येतील, कारण रिक्त जागा आहेत आणि जागा वाढवण्याचं प्रमाण सुद्धा वन विभागात सुरू आहे की ह्या ह्या पदांविषयी जाहिरात आली पाहिजे किंवा ह्या पदाचे वन विभागाला जरुरी आहे. आता वनसेवकचं पहा, वनसेवकची जरुरी होती वन विभागाला, तर वन विभागानं सुरू केलं होतं, पण थोडेसे प्रॉब्लेम्स आल्यामुळं ते थोडंसं अडकवलं आहे. कारण वनसेवक याबद्दल कुठेही चर्चा झालेली नाही आहे, त्यामुळे कुणी संभ्रमात राहू नका की वनसेवक पद ॲड येईल, ॲड येणार आहे हे निश्चित आहे. पण वनसेवकची प्रॉपर वनसेवकच करणाऱ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती अशी असेल की तुम्ही सुद्धा वनसेवक वनरक्षकाची तयारी करा. आता हा ज्यांचा क्रायटेरिया नाही आहे त्यांना मी काहीच करू नाही शकत किंवा तुम्ही सुद्धा काहीच नाही करू शकत की आमच्याकडे क्रायटेरियाच नाही आहे वनरक्षकसाठी, तर आम्ही तयारी कशी करू हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर एकच सांगते की मग तुम्ही न थकता न राहता तयारी करा, होऊन जाईल. वनसेवकची सुद्धा ॲड येऊन जाईल अशी आपण अपेक्षा करूयात. कारण वनसेवकचा GRच नाही आहे तर याबद्दल मी तुम्हाला काही शाश्वती नाही देऊ शकत की ॲड येईलच. आता वनरक्षकची कशी मला माहीत होतं किंवा हे सर्वकडे चर्चा होती, वन विभागात सुद्धा चर्चा होते की ॲड आलीच पाहिजे, तुम्ही मनुष्यबळाची किती जरुरी आहे वन विभागाला हे माहीत होतं, त्यामुळे ती ॲड येणार हे जवळजवळ निश्चित झालं होतं. पण आता वनसेवक आणि वनरक्षक हे दोन पदं एकमेकांवर डिपेंड आहेत. वनरक्षक जसं वनसेवकावर डिपेंड आहे तसंच वनसेवकसुद्धा वनरक्षकावर डिपेंड असतो. त्यामुळे दोघांना एकमेकांना सांभाळूनच काम करावं लागतं वन विभागात आल्यानंतर. त्यामुळे दोघंही सुद्धा चांगला अभ्यास करा. जो कोणी वनसेवकचा अभ्यास करत आहे तर माझ्या वनरक्षक मित्राला विनंती आहे की तू जर वनरक्षकची तयारी करत आहे तर त्याला अगदी चांगल्या प्रकारे कसा अभ्यास करायचा, चांगलं मटेरियल त्याच्यापर्यंत कसं पोहोचवायचं या संदर्भात त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे, हे तुमचं कर्तव्य असेल. जसं मी थोडासा वेळ काढून व्हिडिओ बनवला, थोडासा आवाजाकडे दुर्लक्ष करा कारण मी माईक आणलेला नाही आहे आणि तुम्हीच मला सजेस्ट केलं होतं की मॅडम माईक घ्या, माईक घ्या, त्यानंतर मी माईक घेतला. पण आता कसं टूर अभ्यास दौरा सुरू आहे तर मला वाटलं नव्हतं की वेळ मिळेल म्हणून, पण सध्या इथं वेळ मिळाला थोडासा, त्यामुळं हा तुमच्यासाठी थोडासा व्हिडिओ छोटासा बनवत आहे. तर सर्वांनी अभ्यास करा छान. आणि असंही मुलं कमेंट्स करणारे आहे की मॅडम आत्ता व्हिडिओ नका बनवू, आम्हाला ॲड आल्यानंतरच व्हिडिओ बनवा. पण तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही आहे, हा व्हिडिओ यांच्यासाठीच बनवला आहे की ज्यांना माहीत नाही आहे की पुढं काय करू, इतकी छोटीशी पदांची जाहिरात येणार आहे तर आमचं होईल का नाही. तर जो पहिल्या दिवसापासून करत आहे ना त्याचं 100% होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. जो तयारी करतो त्याने तयारी करा, जो झोपलाय त्यानं झोपून जा बिंदास आणि नेक्स्ट येणाऱ्या ॲडची तयारी करा किंवा नेक्स्ट ॲड येईपर्यंत असंच विचारत राहा की इतकी कमी ॲड आहे, आम्ही तयारी कशी करू, आमचं होईल का नाही, याबद्दल तुम्ही विचारणा करा, प्रश्न करा, इतकंच सांगते. आणि काही प्रश्न असतील तरीसुद्धा कमेंट्स करा, त्याची उत्तर देण्याचा निश्चितच प्रयत्न करते. इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.